जेव्हा आपण देवाला आणि माणसाला शरण येतो, शरणागती पत्करतो, पूर्ण समर्पण करतो, त्यावेळेस आपण आपल्या वतनात पोहोचू शकतो. हेच आपण आजच्या संदेशातून पाहणार आहोत. आणि आज आपण दोन अशा व्यक्तीबद्दल विचार करणार आहोत की जे शरणागती ज्यांनी पत्करली, जे शरण आले, समर्पण केलं आणि ते आपल्या देवाने त्यांना नेमून दिलेल्या वतनात पोहोचले. आतापर्यंत मी दोन प्रकारच्या शक्ती किंवा सामर्थ्याविषयी बोलत होतो. की एक शक्ती जी जग समजते आणि मान्य करते ती, आणि दुसरी जी शक्ती ती जे फक्त देवाकडून, परमेश्वराकडून प्राप्त होते ती, जी केवळ ख्रिस्ताच्या वधस्तंभाकडून आपल्याला मिळू शकते, ती शक्ती, ते सामर्थ्य. आता जगाच्या दृष्टीने ही दुसऱ्या प्रकारची शक्ती किंवा दुसऱ्या प्रकारचं सामर्थ्य ही दुर्बलता आहे, अशक्तपणा आहे. पण असं असताना सुद्धा या सामर्थ्याने आपण विजयी होऊ शकतो प्रत्येक परिस्थितीवर आणि सैतान आणि त्याच्या दुरात्म्यावर. आता मागच्या संदेशात मी हा प्रश्न प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. हे दुसऱ्या प्रकारचं सामर्थ्य म्हणजे देवाचं सामर्थ्य आपल्या जीवनात कसं कार्य करतं किंवा आपल्याद्वारे कसं कार्य करू शकतं, आपल्याला कसं मिळू शकतं. आणि हे समजण्यासाठी एक शब्द आहे, तो म्हणजे शरणागती किंवा समर्पण, यील्डिंग. हे देवाचं सामर्थ्य आपल्या जीवनात त्याला समर्पण केल्याने, त्याला शरण आल्याने मिळू शकतं आणि आपल्या जीवनात कार्य करू शकतं. आणि याविषयीचे दोन चित्र उदाहरणादाखल आपण पाहिले जे प्रभू येशू ख्रिस्ताने शिकवले. पहिलं जे चित्र ते म्हणजे आपला स्वतःचा आत्म आत्मनिग्रह करणे किंवा स्वतःचा नकार करणे आणि आपला प्रति दिवसाचा वधस्तंभ उचलून त्याच्यामागे चालणे, म्हणजेच आपला इगो किंवा जे आपला स्वतःची इच्छा आकांक्षा त्याला नाही म्हणणे आणि देवाच्या इच्छेला मान देणे. आणि असं केल्याने आपण अशा एंड पॉईंटला येतो, शेवटास येतो की जिथे आपण संपतो आणि देवाचं कार्य किंवा त्याच्या आत्म्याचं कार्य आपल्याद्वारे सुरू होतं. आणि म्हणून वधस्तंभ हे मृत्यूचं, मरणाचं ठिकाण आहे. वधस्तंभ उचलून त्याच्यामागे चालणे म्हणजे त्याच्याबरोबर स्वतःच्या इच्छा आकांक्षांना, योजनांना मरायला मारायला तयार होणं. आणि दुसरं जे चित्र आपण पाहिलं ते होतं गव्हाच्या दाण्याचं, की जोपर्यंत गव्हाचा दाणा आपल्या हातात असतो तोपर्यंत फलद्रूप होऊ शकत नाही, त्याचा काही उपयोग होत नाही. पण ज्यावेळेस तो दाणा जमिनीत पुरला जातो त्यावेळेस त्याच्या बाहेरचं जे <clears throat> कवच असतं, टलकर असतं, ते फुटतं आणि त्याच्या आतमधलं जे जीवन आहे ते बाहेर येऊ लागतं. आणि हेच आपल्याही बाबतीत आहे की ज्यावेळेस आपण एकटे असतो गव्हाच्या दाण्यासारखे, ज्यावेळेस आपण पुरले जात नाही, मरत नाही त्या वधस्तंभावर, तोपर्यंत आपण एकटे असतो, आयसोलेटेड किंवा एकाकी असतो, आपण फळ देऊ शकत नाही. पण ज्यावेळेस आपण जमिनीत पुरलं जातो, म्हणजे मरण पत्करायला तयार होतो, त्यावेळेस आपल्यामध्ये जे जीवन देवाने ठेवलेलं आहे ते बाहेर प्रगट होऊ लागतं. आणि हे हेच खरं ख्रिस्ती जीवन आहे. आज आज मी तुम्हाला दोन मनुष्यांचे उदाहरणं सांगणार आहे की जे शरण आले, ज्यांनी शरणागती पत्करली आणि त्यामुळे काय परिणाम झाला. आणि हे दोन्ही व्यक्ती जुन्या करारातले आहेत, प- परंतु जे तत्व आहे की ज्यामुळे त्यांनी शरणागती पत्करली, जे त्यांना मिळालं, ते तत्व नव्या करारात आणि आजही आपल्याला लागू आहे. आणि हे तत्व खरं तर प्रभू येशूच्या वधस्तंभामध्ये पूर्ण झालं. आणि हे आपल्याही जीवनात आपण जे त्याचे लोक, त्याचे सेवक आहोत, सेम प्रिन्सिपल, हेच तत्व आपल्याला थ्रूआउट अख्ख्या पवित्र शास्त्रात पाहायला मिळतं की देवाचा उद्देश काय, परिपूर्ण आशीर्वादित जीवन काय, हे ज्यावेळेस आपण आपलं जीवन त्याच्या हाती सोपवतो, पूर्ण समर्पण करतो, शरण येतो देवाला, त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला देवाचा उद्देश आपल्या जीवनासाठी काय ते कळू लागतं. आता पहिलं जे उदाहरण आहे ते आहे आब्रामाच्या जीवनातलं आणि दुसरं जे उदाहरण आहे ते याकोबाच्या जीवनातलं. आता आब्रामाच्या जीवनातलं उदाहरण आपल्याला उत्पत्तीच्या तेराव्या अध्यायात आढळतं. आणि आतापर्यंत आब्रामाचं नाव आब्राम असं होतं, अब्राहाम असं नव्हतं.
तोपर्यंत त्याचं नाव बदललेलं नव्हतं. आणि तो आणि त्याचा पुतण्या लोट हे कनान देशाकडे वाटचाल करत होते. जो वतनाचा देश देवाने सांगितलं होतं मी तुम्हाला देईन त्याच्याकडे. आणि असं करता करता ते दोघंही समृद्ध झाले, श्रीमंत झाले. त्यांच्याकडे पुष्कळ गुरंढोरे, शेरडं मेंढरं, त्यावेळेस ती प्रॉपर्टी होती आणि नोकर चाकर दास दासी वाढू लागले. आणि ते इतके समृद्ध झाले, इतके श्रीमंत झाले की तो प्रदेश त्यांना पुरेना किंवा मावेना. आणि म्हणून ते एकमेकापासून विभक्त झाले. आणि कशा रीतीने का ते विभक्त झाले, लोट आणि अब्राम का वेगळे झाले, याचा वृत्तांत उत्पत्तीचं पुस्तकाचा तेरावा अध्याय आणि वचनं पाच ते अकरामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. उत्पत्ती तेरा पाच ते अकरा. आणि या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, अब्रामाबरोबर लोट जात होता, त्याचीही मेंढरे, गुरेढोरे व पाले होती. त्यांना एकत्र राहण्यास तो प्रदेश पुरेना, कारण त्यांची मलम मालमत्ता एवढी झाली की त्यांना एकत्र राहता येईना. बघा, शिवाय अब्रामाच्या व लोटाच्या गुराख्यांची भांडणं होऊ लागली. त्या काळी त्या देशात कनानी व परिजी यांची वस्ती होती. आता ह्याच्यावरून आपण जे ख्रिस्ती आहोत ह्या काळातले, आपल्यासाठी एक महत्त्वाचा धडा आहे जे अब्रामाने सांगितलं आणि अब्रामाने उत्तर जे दिलं त्याच्यापासून आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकण्यासारखा आहे. अब्राम लोटाला म्हणाला, हे पहा, तुझ्या माझ्यामध्ये व माझे गुराखी व माझे तुझे यांच्यामध्ये तंटा नसावा, कारण आपण भाऊबंद आहोत. किती विशेष आहे नाही का? हे आजही आपण लक्षात ठेवला पाहिजे की आपण जर ख्रिस्ताचे आहोत तर आपण भाऊबंद आहोत. आपला पिता एकच आहे, एकच पित्याचे आपण आहोत. आणि मग तो म्हणतो, सर्व देश तुला मोकळा नाही काय? तर माझ्यापासून वेगळा हो. तू डावीकडे गेलास तर मी उजवीकडे जाईन, आणि तू उजवीकडे गेलास तर मी डावीकडे जाईन. तेव्हा लोटाने आपली दृष्टी फेकून यार्देनेचे सर्व खोरे पाहिले, तेव्हा तेथे सर्वत्र भरपूर पाणी आहे असे त्याला दिसून येत आले. परमेश्वराने सदोम व गमोरा यांचा नाश केला त्यापूर्वी सोवराकडचा सर्व प्रदेश परमेश्वराच्या बागेसारखा आणि मिसर देशासारखा होता, म्हणजे हिरवागार समृद्ध. आणि तो हिरवळीचा प्रदेश लोटाने निवडला. ही यार्देनेची सर्व तळवट लोटाने स्वतःसाठी पसंत केली व तो पूर्वेकडे प्रवास करू लागला. आणि आता ऐका, ह्याप्रमाणे ते एकमेकापासून वेगळे झाले. उत्पत्ती तेरा पाच ते अकरा.
आता या ठिकाणी आपण जरा विचार करूया की नक्की काय घडलं. अब्राम एक वयस्कर वयोवृद्ध माणूस आहे. लोट त्याचा पुतणी आहे, त्याच्या भावाचा मुलगा आहे, म्हणजे तो त्याच्यापेक्षा वयाने पण लहान आहे. अब्राम हा आध्यात्मिक मनुष्य आहे. अब्रामाला देवाने दर्शन दिलं, निवडलेलं आहे आणि अब्रामाला देवाने वतन देण्याचं वचन दिलेलं आहे. आणि म्हणून अब्राम म्हणू शकला असता लोटाला की मी मोठा आहे, मला देवाने वचन दिलेलं आहे, ते वचन वतनाचा देश मिळण्याचा माझ्यासाठी आहे, मी तिथे जाईन, मी ते प्राप्त करीन, तू दुसरा प्रदेश निवड. पण अब्रामाने काय केलं बघा, त्याने स्वतःला लीन आणि नम्र केला, कारण तो दीन मनुष्य होता. एका शब्दात झालं तर त्याने शरणागती पत्करली, समर्पण केलं. तो लोटाला म्हटला की पहिली निवड तू कर, तू उजवीकडे गेला तर मी डावीकडे जाईन, तू पूर्वेकडे गेला तर मी पश्चिमेकडे जाईन. म्हणजे जे काही तुला पाहिजे ते तू निवड, जे काही उरलेलं आहे ते मी माझ्यासाठी ठेवीन. किती सुंदर उदाहरण आहे का नम्रतेचं आणि शरणागतीचं. पण याचा परिणाम काय झाला तुम्हाला माहीत आहे का? लोट ज्याने जो प्रदेश निवडला तो तिकडे गेला आणि कालांतराने ॲक्च्युली सदोम गोमोरात जाऊन राहू लागला. कारण लोटाने स्वतःचा नकार करायला, देवाला आणि देवाच्या माणसाला समर्पण करायला तो अजून शिकलेला नव्हता. आणि अब्रामाचं पुढं काय झालं बघा, उत्पत्ती तेरा चौदा ते सतरा. लोट अब्रामापासून वेगळा झाल्यावर परमेश्वर अब्रामाला म्हणाला, तू आहेस तिथून उत्तरेकडे, दक्षिणेकडे, पूर्वेकडे व पश्चिमेकडे दृष्टी लावून पहा, कारण जो हा सर्व देश तुला दिसत आहे तो तुला व तुझ्या संततीला मी कायमचा देईन. किती विशेष आहे नाही का? अब्रामाने सर्व जे उत्तम ते सोडून दिलं आणि परमेश्वर म्हणतो की आता जे काही तू पाहत आहे हे सर्व मी तुला कायमचं देईन. आता इब्री भाषेमध्ये लोट ह्या शब्दाचा अर्थ आहे पडदा, वेल. म्हणजे जे आपण जे डोळ्यावर लावलं जातं चेहरा झाकण्यासाठी, तो वेल.
आणि त्याच्यावरून लोटाचा वर्णन आहे की लोट कोण होता. त्याच्या मनावर, त्याच्या डोळ्यांवर दैहिक जगिक गोष्टींचा एक पडदा होता. तो जरी धार्मिक होता तरी तो दैहिक होता. आणि आजही असे पुष्कळसे लोक मंडळांमध्ये आहे, जरी धार्मिक आहे तरी ते जगिक दैहिक आहेत. आणि लोट अब्रामापासून वेगळा झाल्यानंतर तो जो पडदा होता तो जसा बाजूला झाला अब्रामाच्या डोळ्यावरून. जोपर्यंत लोट अब्रामाबरोबर होता, अब्राम त्याचं जे वतन देवाने जे त्याच्यासाठी नेमलेलं होतं तो प्रदेश पाहू शकला नव्हता, पाहू शकत नव्हता. पण तो त्या वतनाच्या देशात होता. देवाने सांगितलं की ज्या ठिकाणी तू आहे तिथून बघ, पूर्वेकडे, पश्चिमेकडे, उत्तरे, दक्षिण, हे सगळं मी तुला दिलेलं. तो जरी त्या वतनाच्या देशात पोहोचला होता तरीही तरीही त्याच्या डोळ्यांवर लोट नावाचा पडदा होता. म्हणून अब्राम तर त्याचं वतन पाहू शकत नव्हता. पण लोट दूर झाल्यानंतर अब्रामाला देवाने त्याचं वतन दाखवलं. किती विशेष नाही का? आणि मग परमेश्वर अब्रामाला काय म्हटला बघा, मी तुझी संतती पृथ्वीच्या रजकणांसारखी करीन. कोणाला पृथ्वीच्या रजकणांची गणता गणती करता आली तर तुझ्या संततीही गणना होईल. उठ, ह्या देशाची लांबी रुंदी फिरून पहा, कारण तो मी तुला देणार आहे. उत्पत्ती तेरा चौदा ते सतरा. बघा, अब्रामाला त्याच्या वतनाचा देश किंवा देवाने त्याच्यासाठी जे राखून ठेवलेलं ते कधी दिसलं? ज्यावेळेस तो लोटाला शरण आला, ज्यावेळेस त्याने स्वतःचं जे होतं ते लोटाला देऊन टाकायला तयार झाला, दिलं, त्यावेळेस परमेश्वर अब्रामाशी बोलला आणि सांगितलं की हे सर्व प्रदेश मी तुला दिलेला आहे. म्हणजे हे तत्व तेच आहे, शरणागती किंवा समर्पण. म्हणजे स्वतःचा नकार, गव्हाचा दाणा म्हणून जमिनीत पुरायला तयार होणं, मरणास तयार होणं. आता जे जगाच्या दृष्टीने मूर्खपणाचं वाटतं, पराभवाचं वाटतं, तेच देवाच्या दृष्टीने विजयाचं प्रतीक असतं. आता एक तरुण जो आपल्या भावाचा मुलगा, आपला भाचा आहे, त्याला शरण येणं हे जगाच्या दृष्टीने चुकीचं आहे ना का? लोक म्हटले असते की अब्रामाला अधिकार आहे लोटाला सांगण्याचा की नाही, हे सर्व मला देवाने दिलेलं आहे. पण अब्रामाने तसं केलं नाही, तो सर्व काही सोडून द्यायला तयार झाला.
आणि ह्याच्यामुळे परमेश्वर परमेश्वराने त्याला दर्शन दिलं, त्याला आशीर्वाद दिला आणि त्याला सर्व वचन वतन देण्याचं कबूल केलं. पुन्हा एकदा आश्वास खात्री करून दिली की हे सर्व मी तुला देणार आहे, दिलेलं आहे. आणि आपल्या बाबतीत, तुमच्या आणि माझ्या बाबतीतसुद्धा हेच सत्य आहे की जेव्हा आपण शरण यायला, शरणागती पत्करतो, सोडून द्यायला पत्करतो, ज्यावेळेस आपल्या डोळ्यावरचा पडदा, दैहिकतेचा, जगिक गोष्टींचा पडदा ज्यावेळेस बाजूला होतो, त्यावेळेस आपल्याला देवाने आपल्यासाठी काय वतन राखून ठेवलेलं आहे हे आपल्याला दिसू लागतं. आपण जरी त्या वतनाच्या ठिकाणी असलो तरी आपल्याला कळत नाही की आपल्यासाठी ते दिलेलं आहे. पण केव्हा कळतं? जेव्हा आपण शरणागती पत्करतो, जेव्हा देवाला आणि माणसाला शरण येतो, जे आपला हक्क आहे, आपलं आहे, ते देवासाठी सोडून द्यायला तयार होतो, त्यावेळेस आपल्याला आपलं वतन मिळत असतं. आता दुसरं जे उदाहरण आहे ते आहे याकोबाच्या जीवनातलं. आणि याकोबाला आपल्याला माहीत आहे की कशा रीतीचं त्याचं जीवन होतं, कशा रीतीने एक दिवशी देवाने त्याची भेट घेतली आणि तो देवाची त्यांनी झटापट केली ॲक्च्युली. परंतु हे कोणत्या पार्श्वभूमीवर झालं? देवाने त्याची त्या मध्यरात्री कशी भेट घेतली आणि झटापट ही का झाली, त्याच्या अगोदर काय झालं हे समजून घेणं गरजेचं आहे. आता अब्रामाप्रमाणे याकोबाला देखील देवाने निवडलेलं होतं. जन्मापूर्वी याकोबाने त्याचा भाऊ जन्मापूर्वी त्याचं भवितव्य देवाने सांगितलेलं होतं की तो काय होईल, की तो इस्रायलच्या घराण्यातला पूर्वज किंवा प्रमुख लीडर असा होईल, तो सत्ता चालवेल. म्हणजे देवाने त्याला अगोदरच आशीर्वादित केलेलं होतं, त्याला वतन दिलेलं होतं. पण याकोबाला हा धडा शिकायला खूप कष्ट लागले. ठोकरा खाऊन त्याला हा धडा शिकावा लागला की शरणागती पत्करावी लागते, देवाला शरण येऊन पूर्ण समर्पण करावं लागतं. आता तो अब्रामासारखा नव्हता, अब्रामासारखा त्याचा दृष्टिकोन किंवा त्याची ॲटिट्यूड नव्हती. त्याने स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या शक्तीने किंवा सामर्थ्याने देवाने त्याला दिलेलं वतन मिळवण्याचा प्रयत्न केला. पहिल्याने त्याने काय केलं की त्याने एसाव जो आपला भाऊ त्याच्याकडून आपला जन्मसिद्ध हक्क बळकावून घेतला. एका अन्नाचा, थोड्याशा अन्नासाठी त्याने आपला बर्थ राईट किंवा ज्येष्ठत्वाचा हक्क विकला, तो त्याला देऊन टाकला.
पण तेवढंच नाही तर जे काही त्याच्या बापाचा आशीर्वाद आहे तो देखील त्याला मिळवायचा होता. आणि आपल्याला माहिती आहे की त्याने कशा रीतीने इसाक ज्यावेळेस वयोवृद्ध झालेला होता त्याने तो वेश परिधान केला, फसवून आपल्या बापाकडे झाला गेला. त्याला सांगितलं की मीच एसाव आहे आणि फसवणूक करून तो आशीर्वाद त्याच्याकडून घेतला. म्हणजे ही फसवणूक होती. याकोब ह्या नावाचा अर्थ फसवणारा किंवा ठकवणारा, आणि म्हणून याकोबाने फसवणूक केल्यामुळे त्याला त्याचं वतन त्याच्यासाठी मिळालेला नेमलेला आशीर्वाद मिळाला नाही. बापाला फसवल्यानंतर काय झालं की भावाभावात वैमनस्य निर्माण झालं. त्याच्या आईने सांगितलं की तू मामाच्या घरी पळून जा, नाहीतर तुझा भाऊ तुझा जीव घेईल. आणि म्हणून जे काही बापाचं वतन किंवा जे काही त्याच्यासाठी नेमलेलं होतं ते त्याला तर काही मिळालंच नाही. उलट एक हातात एकच काठी घेऊन तो आपला मामा लाबान याच्याकडे गेला आणि वीस वर्ष त्याची चाकरी करत राहिला. वीस वर्ष. आणि मग वीस वर्षाच्या अंतास शेवटास परमेश्वर त्याच्याशी बोलला आणि सांगितलं की आता तुला तुझ्या वतनाच्या देशात नेमलेल्या ठिकाणी परत जायचं आहे. आणि म्हणून तो एक दिवशी त्याच्या पत्नी, मुलं बाळं आणि सर्व काही गुरंढोरं जनावरं त्याची संपत्ती घेऊन निघाला. आणि एका विशिष्ट ठिकाणी आल्यानंतर ज्या ठिकाणी त्याचा वतनाचा देश सुरू त्या बॉर्डरवर आल्यानंतर त्याने त्याच्या बायका मुलांना आणि इतर सर्व नोकर चाकर आणि सर्वांना पुढे पाठवून दिला. आणि त्या रात्री तो त्या खोऱ्यात एकटा राहिला. आणि त्या रात्री ती घटना घडली की ज्या ज्यावेळेस एका माणसाने जणू काय त्याच्याशी झटापट केली. आता त्या रात्री काय झालं, ज्यावेळेस याकोब एकटा राहिला तो भयभीत झालेला होता, परंतु परमेश्वराचं आज्ञापालन करायला लागलेला होता. आणि त्या रात्री काय झालं बघा, उत्पत्ती बत्तीस बावीस ते तीस. मग तो रात्रीचाच उठून आपल्या दोन्ही बायका, दोन्ही दासी आणि आपली अकरा मुलं यांना बरोबर घेऊन याबोक नदीच्या उताराने पार गेला. त्याने त्यांना नदीपलीकडे उतरून लावले आणि आपले जे काही होते तेही पाठवले. याकोब एकटाच मागं राहिला. तेव्हा कोणा पुरुषाने त्याच्याशी पहाट होईपर्यंत झोंबी केली.
याकोबावर आपली सरशी होत नाही हे पाहून त्याने त्याच्या जांघेस स्पर्श केला, तेव्हा याकोब त्याच्याशी झोंबी करत असता ती उखळली. मग तो म्हणाला, पहाट होत आहे, मला जाऊ दे. तो म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्यावाचून मी तुला जाऊ देणार नाही. त्याने त्याला विचारले, तुझं नाव काय? तो म्हणाला, याकोब. त्यावर तो त्याला म्हणाला, यापुढे तुला याकोब म्हणणार नाही, तर इस्रायल म्हणतील, कारण तू देवाशी व मनुष्यांशी झगडून प्रबळ ठरला आहेस. मग याकोबाने विचारले, तुझे नाव काय ते सांग. तो म्हणाला, माझे नाव का विचारतोस? मग त्याने त्याला तेथेच आशीर्वाद दिला. मग याकोबाने त्या ठिकाणाचे नाव पनिएल म्हणजे देवाचे मुख असे ठेवले. तो म्हणाला, कारण मी देवाचे मुख प्रत्यक्ष पाहून माझा प्राण वाचला आहे. उत्पत्ती बत्तीस बावीस ते तीस. आता हा जो व्यक्ती ज्याने याकोबाशी झोंबी केली, कुस्ती झटापट झाली त्या रात्री अंधारात, तो एक सर्वसाधारण माणूस नव्हता, तो देवाचा दिव्यदूत होता. तो केवळ देवदूतच नव्हे तर प्रभू येशू ख्रिस्त देवदूता देवदूताच्या रूपाने होता. जे शास्त्रात लिहिले की त्याचे पृथ्वीवर येणे जाणे प्राचीन काळापासून आहे. मीखाच्या बाळ म्हणून जन्मल्यापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त वेगवेगळ्या रूपाने अनेक लोकांना वेगवेगळ्या काळात प्रगट झाला आणि हे एक त्याचं रूप आहे, देवदूत म्हणून, मनुष्य म्हणून. आणि तो मनुष्य समजून त्याने झगडा केला, झटापट केली. त्यानं त्याने ओळखलं की हा केवळ माणूस नाही तर हा देवाचा दूत आहे, हे त्याला माहीत होतं. याकोबाला हे प्रगटीकरण झालं, म्हणून त्याने त्याला सांगितलं की तू मला आशीर्वाद दिल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. ही तीव्र इच्छा व्यक्त केली. हे प्रभू येशू ख्रिस्ताचं प्री इन्कार्नेशन किंवा जगात येण्यापूर्वीचं एक रूप होतं. आणि मग याकोबाची गोष्ट शेवटी काय झाला आहे का? तो म्हणजे याकोब पनिएल सोडून चालला असता सूर्योदय झाला. म्हणजे रात्री पहाटपर्यंत ही झटापट झाली आणि मग दिवस उगवला, सूर्योदय झाला आणि तो आपल्या मांडीमुळे लंगड लंगडत चालला. जोपर्यंत तो देवापासून दूर होता तोपर्यंत अंधकार होता, पण ज्यावेळेस देवाची भेट झाली त्यावेळेस त्याच्या जीवनात सूर्य उगवला, सूर्योदय झाला. आणि हेच आपल्याही बाबतीत घडत असतं. पण एक गोष्ट काय घडली की त्या मनुष्याने किंवा देवदूताने त्याच्या जांघेस स्पर्श केला आणि याकोब त्या दिवसापासून मरेपर्यंत लंगडा झाला. स्वतःचा जोर, स्वतःची शक्ती, सामर्थ्य की मी हे करू शकतो, तेथून पुढे ते राहिलं नाही.
तो शेवटपर्यंत काठी टेकून चालत होता, लंगडा झाला. आता याच्यामध्ये एक सत्य आहे, जेव्हा तो स्वतःच्या शक्तीवर अवलंबून होता तोपर्यंत तो वतनाच्या देशात, वतनाचा देश किंवा त्याच्यासाठी नेमलेला वतन किंवा आशीर्वाद त्याला मिळू शकत नव्हते. त्याने ॲक्च्युली स्वतःच्या शक्तीने मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याने ते वतन गमावलं होतं. तो मामाच्या इथं चाकर म्हणून राहिलेला होता, वतनाच्या देशाच्या बाहेर राहिलेला होता. पण ज्यावेळेस तो देवाला शरण आला, शरणागती पत्करली, हार मानली आणि म्हटलं की तू मला आशीर्वाद दिल्याशिवाय मी जाऊ देणार नाही, तेव्हा शरण आला त्यावेळेस त्याला स्पर्श केला आणि तो लंगडत परत आपल्या वतनाच्या देशात आला. आणि हे तुमच्या आणि माझ्यासाठी एक महत्त्वाचं उदाहरण आहे. जोपर्यंत तुम्ही आणि मी आपल्या शक्तीवर, आपल्या क्षमतेवर अवलंबून असतो की आपण हे करू शकतो, आपल्या बुद्धीवर, हुशारीवर किंवा शिक्षणावर, तोपर्यंत आपण वतनापासून, वतनाच्या देशापासून लांब असतो. ते वतनाचा देशाचा अनुभव, आशीर्वादाचा अनुभव आपण घेऊ शकत नाही. याकोबाप्रमाणे आपण संघर्ष करत असतो किंवा एखाद्याची चाकरी करत असतो, कष्टमय जीवन असतो, पण त्या रीतीने देवाने आपल्यासाठी जे नेमलेलं ते मिळत नसतं. ऐकून घ्या, ज्यावेळेस आपण देवाला शरण येतो, शरणागती पत्करतो, त्याच्यानंतर आपण लंगडायला लागतो. आपल्या शक्तीच्या ऐवजी आपण देवाच्या शक्तीवर, सामर्थ्यावर अवलंबून राहायला शिकतो. आपण आपल्या शक्तीने चालू शकत नाही आणि ह्या रीतीने आपण आपल्या वतनाच्या देशात देवाने नेमलेल्या ठिकाणी पोहोचत असतो. म्हणजे काय? म्हणजे महत्त्वाचं हे की अब्रामाने माणसाला, अब्राम माणसाला शरण आला, त्याचा भाचा लोट, त्याने शरणागती पत्करली, कमीपणा घेतला आणि देवाने त्याला आशीर्वादित केला. याकोब देवाला शरण आला, स्वतःच्या शक्तीवर, बुद्धीवर अवलंबून न राहता. आणि ज्यावेळेस तो देवाला शरण आला त्यावेळेस त्याला त्याचं वतन, नेमलेला ठिकाण, आशीर्वादाचं ठिकाण प्राप्त झालं. त्यावेळेस देवाने त्याला दर्शन दिलं आणि देवाचा उद्देश त्याच्या जीवनासाठी काय ते त्याला कळलं. आणि हेच तुमच्या आणि माझ्या बाबतीत देखील सत्य आहे. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.
Amen, amen. Hundred percent surrender.